तुमच्या आशीर्वादाने पुन्हा सरकारमध्ये आलं की शेतकऱ्यांना पूर्णपणे karjmafi देण्याचा निर्णय देखील आता आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि एवढंच नाही तर आपण
रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून karjmafi संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे सध्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीत पार पडलेली आहेत आणि उद्याच्याला महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीचा निकालसुद्धा लागणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, महायुती सरकारच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात घोषणा करण्यात आली आहेत की आम्ही जर आमचं जर सरकार सत्तेत बसलं तर आम्ही शेतकरी बांधवांना सरसकट karjmafi देऊ. देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तसेच महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे असतील, काँग्रेसचे नाना पटोले असतील यांच्या माध्यमातून सुद्धा, शरद पवार सुद्धा असतील यांच्या माध्यमातून सुद्धा सांगितण्यात आले सांगितण्यात आलेलं आहे की आमचं जर सरकार सत्तेत बसलं तर आम्ही शेतकरी बांधवांना सर तीन लाखापर्यंत सरसकट karjmafi देऊ. तर शेतकरी बांधवांना, आता नेमकं सरकार कोणाचं येईल, एक्झिट पोल आले अनेक अंदाज सांगत आहेत, महायुती सांगतात, कुठं महाविकास आघाडीसुद्धा सांगत आहेत. तर सरकार कोणता पण येऊ, पण शेतकरी बांधवांची karjmafi ही नक्की होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता नेमकी जर सरकारच्या माध्यमातून karjmafi जर झाली तर नेमकी कोणत्या शेतकरी बांधवांची, कोण्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांची karjmafi होऊ शकते त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण शेतकरी संख्या निहाय आपण अपडेट आपण पुढच्या चार ते पाच मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, महायुती सरकारच्या माध्यमातून, महायुती सरकार मागच्या वेळेस होतं, त्यांच्या माध्यमातून काय शेतकरी बांधवांना karjmafi देण्यात आली नाही. त्यांच्या माध्यमातून एक योजना काढली, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महिलांची मतं जास्तीत जास्त महायुती सरकारला पडावी या कारणामुळे. आता उद्याचा निकाल लागणारच आहे, आपल्याला माहितच आहे कोणतं सरकार सत्तेत बसेल. एक ते तीन दिवसामध्ये सरकार स्थापन करण्यासाठी त्यांना वेळ आहे. तर तर मंडळी, सध्या जर विचार केला तर आपण तर शेतकरी बांधवांनो, सध्या जर आपण विचार केला तर महाविकास आघाडीकडून सुद्धा मोठ्या प्रमाणात तीन लाखापर्यंत karjmafi करू असं शरद पवार असतील, महायुतीचे नेते, सॉरी महाविकास आघाडीचे नेते शरद पवार असतील, काँग्रेसचे नाना पटोले असतील, उद्धव साहेब उद्धवसाहेब ठाकरे असतील यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात येतं की आमचं सरकार सत्तेत बसलं तर आम्ही सुद्धा तीन लाखापर्यंत karjmafi देऊ. आता नेमकी या सरकारच्या माध्यमातून karjmafi जर झाली तर नेमकी पहिल्यांदा karjmafi किती शेतकरी बांधवांची होती, कोण होऊ शकते आणि कोण्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांची होऊ शकते. तर शेतकरी बांधवांनो, karjmafi झाली होती दोन हजार पंधराला, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस. तर त्यानंतर पुन्हा त्यांच्या माध्यमातून एक करण्यात आली होती ती दोन हजार दोन हजार एकोणीसला करण्यात आली होती. तर शेतकरी बांधवांनो, या दोन तीन कर्जमाफ्या झाल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल आणि महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना असेल, या दोन ते दोन दोन ते तीन कर्जमाफी योजनेमधून जे शेतकरी बांधव अद्यापही वंचित राहिले त्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी अगोदर होणं गरजेचं आहे. तर या सरकारच्या माध्यमातून जर कर्जमाफी करण्यात आली तर सोळा लाख शेतकरी बांधवांची पहिल्यांदा कर्जमाफी होऊ शकते. या कर्जमाफीसाठी एकतीस हजार कोटी रुपयाचा सरकारला निधी लागू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, तर आपण पहिला जिल्हा बघूया की आपण नऊ जिल्ह्यामध्ये चारशे कोटी रुपयाच्या वर कर्ज आहे आणि सतरा जिल्ह्यामध्ये एक हजार कोटी रुपयाच्या वर कर्ज आहे. तर एक कोटी एकतीस लाख खातेधारक महाराष्ट्रामध्ये आहेत. तर तीन लाखाच्या वर सोळा लाख शेतकरी शेतकरी कर्ज शेतकऱ्यांना कर्ज आहे. तर शेतकरी बांधवांनो, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, वाशिम या जिल्ह्यामध्ये दोनशे कोटीच्या वर कर्ज आहे. तर शेतकरी बांधवांनो, पहिल्यांदाच कर तर त्यानंतर आपण जर बघितलं तर बीड जिल्ह्यातील सदुसष्ट हजार सातशे दहा शेतकरी बांधवांना अकराशे बावन्न कोटी रुपयाचं कर्ज आहे बीड जिल्ह्यावर. तर छत्रपती संभाजीनगरमधील सहासष्ट हजार चौवेचाळीस शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांवर तेराशे एक्क्याऐंशी रु कोटी रुपयाचं कर्ज आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सहासष्ट हजार चौवेचाळीस शेतकरी बांधवांच्या खात्यावर तेराशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचं कर्ज आहे. तर त्यानंतरचा अमरावती जिल्ह्यातील साठ हजार सहाशे अडतीस शेतकरी बांधवांना नऊशे कोटी रुपयाची कर्जमाफी लागू शकते. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अहमदनगर जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे त्र्याऐंशी शेतकरी बांधवांना बाराशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाची कर्जमाफी लागू शकते. तर त्यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्ह्यातील एक लाख बत्तीस हजार तीनशे सत्तर शेतकरी बांधवांसाठी सोळाशे पस्तीस कोटी रुपयाची कर्जमाफी लागू शकते. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्ह्यातील एक लाख नऊ हजार पाचशे दोन शेतकरी बांधवांसाठी एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाची कर्जमाफी लागू शकते. तर त्यानंतरचा जिल्हा आहे परभणी जिल्ह्यातील एक लाख पाच हजार पाचशे सत्तेचाळीस शेतकरी बांधवांसाठी अकराशे ऐंशी कोटी रुपयाची कर्जमाफी लागू शकते. तर त्यानंतरचा जिल्हा आहे पुणे जिल्ह्यातील एकोणनव्वद हजार एकशे बत्तीस शेतकरी बांधवांसाठी तेवीसशे ब्याण्णव कोटी रुपयाची कर्जमाफी लागू शकते. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे पासष्ट शेतकरी बांधवांसाठी नऊशे सात कोटी रुपयाची कर्जमाफी लागू शकते. तर त्यानंतरचा जिल्हा यवतमाळ जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे साठ शेतकरी बांधवांसाठी अठराशे सत्तावीस कोटी रुपयाची कर्जमाफी लागू शकते. तर त्यानंतरचा जिल्हा आहे वर्धापूर वर्धा जिल्हा सॉरी वर्धा जिल्ह्यातील एकोणसत्तर हजार आठ सहाशे शहाऐंशी शेतकरी बांधवांसाठी आठशे बासष्ट कोटी रुपयाची कर्जमाफी लागू शकते. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सोलापूर जिल्ह्यातील सदुसष्ट हजार तीनशे सहा शेतकरी बांधवांसाठी सव्वीसशे सव्वीस कोटी रुपये म्हणजे सगळ्यात जास्त कर्ज कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यावर आहे. तर सहा लाख रुपये प्रति शेतकरी कर्ज आहे त्या सोलापूर जिल्ह्यातील. तर त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव जिल्ह्यातील अडतीस हजार पाचशे सतरा शेतकरी बांधवांसाठी नऊशे अकरा कोटी रुपयाची कर्जमाफी लागू शकते. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नाशिक जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार तीनशे पंच्याऐंशी शेतकरी बांधवांना अठ्ठावीसशे सत्तावन्न कोटी रुपयाची कर्जमाफी लागू शकते. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर जिल्ह्यातील त्रे त्रेचाळीस हजार सहाशे सत्त्याण्णव शेतकरी बांधवांना एक हजार बारा कोटी रुपयाची कर्जमाफी लागू शकते. तर त्यानंतरचा जिल्हा आहे कोल्हापूर जिल्ह्यातील तेवीस हजार सहाशे पासष्ट शेतकरी बांधवांना एक हजार एक कोटी रुपयाची कर्जमाफी लागू शकते. तर त्यानंतरचा जिल्हा आहे धुळे जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार नऊशे शेहेचाळीस शेतकरी बांधवांना सातशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाची कर्जमाफी लागू शकते. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकार जर कोणत्याही राज्यामध्ये सरकार जर बसलं, महायुती असो किंवा महाविकास आघाडी यांच्या माध्यमातून कर्जमाफी करण्यात येणार आहे आणि कर्जमाफीसाठी एकतीस हजार कोटी रुपयाचा निधी सरकारला लागणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता उद्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल आहे आणि दोन ते तीन दिवसामध्ये सरकार स्थापन करण्याचा यांना इशारा दिला आहे राज्य राष्ट्रपती यांच्याकडून. दोन ते तीन दिवसात जर सरकार नाही स्थापन झालं तर आम्ही राष्ट्रपती राजवट लागू करू असं सांगण्यात आले. तर शेतकरी बांधवांनो, सरकार स्थापन झाल्यानंतरच सरकारचा पहिला निर्णय कर्जमाफीचा असणार आहे. कर्जमाफी ही अवघ्या सात ते आठ दिवसामध्ये सरकार स्थापन झाल्या झाल्या लगेच सरकार मोठा निर्णय घेणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधव, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.